हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बघा या दोघी कशा झोपलेल्या आहे. दोघी पण आजारी आहे. व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे त्यांना, ताप आलेला आहे उन्हामुळे, घशामध्ये लाल झाल्यामुळे त्याचं इन्फेक्शन झालेलं आहे. पहिल्यांदा पिऊ तापली होती, त्यानंतर सिद्धी तापलेली आहे.
बोर्ड लाईटीचा बोर्ड आहे बारा. नको हात जाई ना, लय हट्टी लय जिद्दी. जा पळ पळ, जा जा. नाही नाही, त्याला तिथंच हे करायचे पाहिजे ना, तेच पाहिजे. हा उभा राहा, उभा राहा, उभा राहा, राहा उभा. हे बघ, दिसती का? या एवढाच क्षणा राहिलाय. पिऊ ताई, दिदू आमच्या आजारी पडल्यात दोघी. कशा झोपल्या? दिवसात झोप म्हणलं तर झोपणार नाही, दिवसभर TV बघणार. आता TV लावली तरी पण त्या झोपलेले आहे. याची वळवळ चालू आहे. काय वळवळ केली बंद.
पिऊ सिद्धी झोपल्या औषध वगैरे पिऊन. त्यानंतर मी मोबाईलसाठी कवर शिवलेला आहे. इथं बघू शकता, उरलेल्या ब्लाऊज पिसापासून त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, नक्की बघा. काट उरलेली होती ब्लाऊजची शिवून, तर त्याचा वापर केलेला आहे मी. वेगवेगळे ब्लाऊज उरलेल्या पिशव्या वगैरे शिवलेले आहे मी.
पिऊ सिद्धी आता उठलेली आहे झोपतून. तर सिद्धी आहे आजारी, टीप घेतलेली आहे बसायला खाली, बघू शकता. किचनवरती बसायची जी जागा असते नाही टाकायचे. दूध बिस्किट, दूध आत्ताच गरम केलेलं आहे, उकळलेलं आहे. गल्लाच नाही इथं तू लय आवाज निघतो, पण आज लय कमी झालेला आहे आवाज व्हायचा. गरम आहे दूध, दूध सांडल, भाजन हात तुझा. ते या सर्वजण चहा प्यायला. साई अजिबात नाही आवडत त्यांना. तर हॉस्पिटलमध्ये गेलो तर येताना एक बिस्किट पुडा आणलेला आहे. दोघींनी अर्धा अर्धा खायचं. तर आजारी आहे त्यामुळे नको. आईस्क्रीम, कॅडबरी, ऊसाचा रस, लय मजा केली हा ना. सगळं खाल्लं. आजारी असल्यावर मजाच असते बरं का. तर इथे बघू शकता. आ चहा देऊ का तुला? हे मोबाईल ठेवायला मी मोबाईलचा कवर बनवलेला आहे उरलेल्या ब्लाऊज पिसाच्या काठापासून. तर हा एक ब्लाऊज, त्याचा काट उरलेला होता पाठीमागं, मी अशी डिझाईन काढलेली आहे, त्याचा उरलेला आहे काट, हे फुल बनवलेलं आहे मी. त्याने जास्त लटकन बनवले, असं साधंच लटकन बनवले. आज दिवसभर काम नव्हतं, पिऊ आजारी होती त्यामुळे. हा ब्लाऊज स्टिचिंग केलेला आहे पूर्ण, हुकं लावायची राहिलेली आहे. त्याला हे साधंच लटकन बनवलेलं आहे. टाईम नव्हता एवढा, खूप गरम होतं इथं. तर हा कवर कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. मोबाईल कवर विकत आणोस तर घरच्या घरी. बाबा, माझी बाई बसलेली आहे, इथं चहा लागतोय. नुसता दूध नाही लागत, चहा पण लागतोय.
आ? ये ना. झालं चहा बिस्किट खाऊन जरा लागली सायकल खेळायला. पोटोबा भरला, येतच नाही तो. कशी मारती. घे पुढं, घे ना पुढं. नाही पिवताय आत जरी ना, त्याच्यामुळे बघा कशी महाराणीची झाली मज्जा सायकल खेळायला. तरी दिली ठेवून तिने तिची सायकल दिली ठेवून, पिऊची सायकल खेळत येतच नाही खेळता. तर कसे चाललं ती <laughs> येतच नाही ग पहिला.